माझं वय आता 90 वर्ष झाले. या आंदोलनासाठी भ्रष्टाचाराच्या विरोधात एवढी लढाई केली, 10 कायदे आले. आता कुठपर्यंत लढणार? आता जे बोलतात त्यांनी लढलं पाहिजे, त्यांनी पुढे आलं पाहिजे. तरुणांनी, युवा शक्ती एक राष्ट्रशक्ती आहे, त्यांनी पुढे आलं पाहिजे, त्यांनी बोललं पाहिजे. आता 90 वर्षाचं वय झाल्यानंतर काय बोलणार, म्हणून मी आता बोलत नाही. पूर्वी होत होते आंदोलन होत होती म्हणून तर 10 कायदे आले ना. माहितीचा अधिकार, दप्तर दिरंगाई, बदल्यांचा कायदा, लोकपाल, लोक, हे जे कायदे आले ते लोकांच्या पाठबळामुळे झाले. शेवटी सरकारला कायदे करावे लागले. नाही, ज्यांना जे वाटतं ते बोलतील. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोणाच्या तरी तोंडाला हात लावता येत नाही. त्यांना जे म्हणायचं म्हणू द्या. मी माझ्या रस्त्याने चालत राहणार.